पेरणोली वनवा प्रकरणी दोघांवर गुन्हा नोंद. नियंत्रण न ठेवल्यानं आजूबाजूच्या शेतामध्ये आग. वाढत्या वणव्याबाबत मनसेनेही दिलं निवेदन.
स्वतःच्या शेतामध्ये पालापाचोळा पेटवण्याच्या उद्देशाने भर दुपारी लावलेल्या आगीवर नियंत्रण ठेवता न आल्याने आजूबाजूच्या शेतामध्ये आग पसरून पेरणोलीत मोठी दुर्घटना झाली. यामध्ये विठ्ठल महादेव जाधव यांच्या शेतातील काजू, आंबा, चिकू, मेसकाठी इत्यादीचे सुमारे 5 लाखांचे नुकसान झाले आहे. या प्रकरणी साळगाव येथील बंडू गोविंद जाधव व रोहन सागर जाधव यांच्या विरोधात पोलिसात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. याबाबतची फिर्याद श्री जाधव यांनी आजरा पोलिसात दिली असून त्यावरून गुन्हा नोंद करण्यात आला आहे. पुढील तपास हवालदार पांडुरंग येलकर करीत आहेत. दरम्यान जंगली जनावरांकडून होणारे हल्ले व जीवितहानी, वनवे लावून जैवविविधता नष्ट करण्याचे वाढलेले प्रकार, बेकायदेशीररित्या झाडांची कत्तल करून होणारी तस्करी थांबवण्याच्या पार्श्वभूमीवर आजरा तालुका मनसेच्या वतीने वनविभागाला निवेदन देण्यात आले आहे. वनविभागाने तातडीने यावर उपाययोजना करावी, अन्यथा आंदोलन छेडण्याचा इशाराही देण्यात आला आहे. निवेदनावर संघटनेचे तालुका अध्यक्ष आनंदा घंटे, उपाध्यक्ष सुशांत पोवार, महिला आघाडी प्रमुख सौ सरिता सावंत, वसंत घाटगे, सुनील पाटील, संतोष शिवगंड यांच्या सह्या आहेत.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.